Audio Jungle.
Doctor Babasaheb आंबेडकर जयंती उत्सव मिरवणुकीमध्ये विनापरवाना डीजे सिस्टीम लावून कर्णकर्कश आवाजामध्ये मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण करून सर्वोच्च न्यायालयाचं ध्वनिक्षेपकाबाबत घालून दिलेल्या अटी आणि नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पाच मंडळांविरुद्ध तोफखाना पोलिसांनी 14 एप्रिलला कारवाई केली. या कारवाईमध्ये नीलक्रांती चौक येथील नीलक्रांती मित्रमंडळाचे अध्यक्ष अमित उत्तम घाटविसारे, डीजे चालक मालक भारत तानाजी मांडेकर, राहणार Chande, Mulshi, Pune, Republican Party of India मित्रमंडळ सावेडी मंडळाचे अध्यक्ष सौरभ रवींद्र भिंगारदिवे, राहणार सावेडी, डीजे चालक मालक प्रमोद राजू काळे, राहणार बेळगाव, कर्नाटक, कॅम्प कौलारू मित्रमंडळ सर्जेपुरा मंडळाचे अध्यक्ष विनीत पाडळे, कॅम्प कौलारू सर्जेपुरा या ठिकाणी राहणारे असून डीजे मालक अक्षय बापू लावण, राहणार चंदननगर, पुणे, मिलिंद तरुण मंडळ मंगलगेटचे अध्यक्ष आदेश शरद साळवे, राहणार मंगलगेट, अहिल्यानगर, डीजे मालक छोटू ज्ञानदेव क्षीरसागर, राहणार मंगलगेट, सिद्धार्थनगर मित्रमंडळ सिद्धार्थनगरचे अध्यक्ष अभिषेक कांबळे, डीजे मालक देविदास खंडू कर्डिले यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 223सह पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986च्या कलम 3 आणि 15, ध्वनी प्रदूषण अधिनियम 2000चे कलम 3, 4, 5, 6 अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील कारवाई तोफखाना पोलीस करीत आहेत.
Audio Jungle.